श्री स्वामी समर्थ. परत एकदा श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आणि भरभरून जो काही सर्वजण प्रेम देतात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आज सुट्टी घेतली होती, छान असा ड्रेस वगैरे वेअर केला. पण खरं सांगू, हे आपण किती नवीन कपडे घातले ना तरी आपल्या घरातली कामे करायचीच असतात. खरं तर ही मी वन साईड ओढणी घेणार होती, परत बोलले नको मंदिरात जायचं आहे, टू साईडच घेऊया. त्याच्यामुळे मग माझं पिनअप वगैरे चालू आहे. हा ड्रेस ना मी आमच्या इथूनच ईश्वरपूरमधून घेतला आणि थोडा कॉस्टली आहे खरं, पण खूप छान आहे हा ड्रेस. ऑनलाईनपेक्षा ना आपण ऑफलाईन जी शॉपिंग करतो ना ती खरंच खूप बेस्ट असते.
आणि मग आहोंना लागलं एक काम, तोवर मग इथे मसाला वगैरे भाजून घेतला. कारण का आपण ज्यावेळेस बाहेर जातो ना त्यावेळेस मागं रिटर्न आल्यावर ना खरं तर नको वाटतं कामं करायला, पण त्यामुळे मग मी नव्वद टक्के काम अगोदरच करून ठेवलं आणि मग काय आल्यानंतर गरम गरम चपाती करायची असं प्लॅनिंग माझं ठरलं. कारण की मा शेवटी कसं आहे माहिती आहे का, लवकर आलो उशीर आलो आपल्यालाच करायचं आहे.
आणि ज्यावेळेस आपण बाहेर शॉपिंगला जातो त्यावेळेस जास्तीत जास्त आपण महिला वर्ग जरा जास्त खुश असतो. आहो पण छान असं आवरून घेतलं आहोंनी आणि ना मी आमचं दोघांचं बोलणं चाललं होतं. आज रोज डे आहे म्हणून लाल ड्रेस घातला अशी आमची कॉमेडी चालू होती. पण खरं तर ना खूप छान दिसत होता हा ड्रेस मला. तर कधीतरी कौतुक ना आपलं आपणच करावं, दुसऱ्यांकडून काय अपेक्षा करायच्या. पण माझ्या नवऱ्याने सुद्धा माझं कौतुक केलं. फायनली पुढे गेले बघते तर काय खूपच गर्दी, पण आज शनिवार होता त्यामुळे या रोडला गर्दी होती. आणि इथेच ना काळा मारुती असं मंदिर आहे मारुतीचं, मग तिथे आम्हाला जायचं होतं. बघते तर प्रचंड गर्दी होती. तर आज शनिवार होता तर मग जाता जाता देवदर्शन पण करू. आणि खरंच इथे खूप छान मंदिर आहे हा, पण सध्या तरी इथे बांधकाम चालू आहे. त्याच्यानंतर मग देवासाठी जे काही लागणारं साहित्य ते आम्ही घेतलं आणि मग फायनली आत एंट्री झाली आमची. आणि बघते तर काय काम अजून काही झालेलं नाही, पण काम चालू आहे इथे. तर गर्दी तर प्रचंड होती. रुद्र आमचा पुढं पुढं करतच होता, कारण का त्याला सुद्धा धार्मिक गोष्टींची आवड आहे.
पण आज तर खरं मी ना मला काहीतरी म्हणजे किचनसाठी माझ्या पाहिजे होती, खरेदी करायची होती. पण जाता जाता खूपच गर्दी दिसली. त्याच्यानंतर मग लक्षात आलं की आज शनिवार आहे तर जाऊया दर्शनासाठी. त्यामुळे मग काय दर्शन घेतलं. आणि तिथे साईडलाच ना गणपतीचं सुद्धा मंदिर आहे आणि तिथं पण आम्ही दर्शनाला आम्हाला जायचं होतं. मग इथे छान असं दर्शन घेतलं. आणि बरेचसे ना आपण मंदिरात जातो त्यावेळेस तिथं ना अपंग वगैरे अशी व्यक्ती असतात, तर खरं तर ना त्यांना मदत केलेली वाया जात नाही. आणि मला ह्या गोष्टी जरा जास्त आवडतात, कारण काही पुण्याचं काम असो नसो पण एखाद्याची मदत करणं मला खूप म्हणजे असं बोलतात ना आवडतं की नाही बाबा खरंच त्याला गरज आहे ना, त्याला मदत केली पाहिजे. बाकी ह्या मंदिराची ना एक आठवण आहे, म्हणजे आमचं नवीनच लग्न झालं होतं ना, आम्ही त्यावेळेस ना मी ह्या मंदिरात जास्त यायची.
आणि त्याच्यानंतर मग पुढे ना कॉस्मेटिक वस्तू पाहिजे होत्या, तिकडे गेली, तिथं थोडी खरेदी केली. त्याच्यानंतर मग इकडे गेले शॉपमध्ये, या फ्रीज वगैरे बरंच काय काय होतं, पण आम्हाला काय घ्यायचं होतं ते शेवटी तुम्हाला कळणारच आहे. तर खरंच खूप छान छान व्हरायटी, पण छोटासा दुकान होतं त्यामुळे एवढ्या काय म्हणजे जास्त व्हरायटी नव्हत्या, पण ठीक आहे, तुम्हाला पाहिजे त्या वस्तू त्या देतील अवेलेबल करून. तर बघितलं आम्ही टी व्ही वगैरे आम्हाला घ्यायची आहे पुढे मागं, त्यामुळे विचारपूस केली. त्याच्यानंतर ना थोडी पेटपूजा केली, कारण का मेन गोष्ट तर पेटपूजा करण्यासाठी बाहेर पडलं होतं. आणि हा ना महाराजा ईश्वरपूरमध्ये फेवरेट माझा चायनीज सेंटर आहे आणि इथली म्हणजे क्वालिटी ना एक नंबर. फायनली घरी पोचली आणि हे आणले फ्रीजसाठी आणि खूप हेवी आहे, म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसंच आहे फ्रीज ठेवण्यासाठी. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त श्वेताजीत ब्लॉगला सपोर्ट करा.